Hello everyone, We Love Fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. सणासुदीचे दिवस आता सुरू झालेच आहेत आणि त्यामुळे या दिवसात नेसायला आपल्याकडे वेगवेगळ्या साड्यांचे कलेक्शन हे असलेच पाहिजे. तर त्यामुळे आता अशा काही साड्या आपण इथे बघणार आहोत ज्या तुम्हाला एक खरोखरच रॉयल रिच लुक देतील. या साड्या नेसल्यावर तुमचं व्यक्तिमत्वही आणखीन खुलून दिसेल. सणासाठी जर तुम्ही नवीन साडी खरेदी करणार असाल तर या साड्यांमधील 2-3 साड्या तरी तुमच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हव्यात, कारण आता खूप सारे सण आलेले आहेत, समारंभ असतात. या साड्या तुमच्याकडे असल्या की तुम्हाला बाकी साड्या घेण्याची गरज लागणार नाही आणि या साड्यांमध्ये अगदी तुम्ही आकर्षक दिसाल, सुंदर दिसाल. साड्यांमध्ये साड्यांची राणी जी आहे ती म्हणजे पैठणी साडी आणि सगळ्यात पहिली साडी म्हणून आपण पैठणी साडीकडे बघतो. पैठणी अंगावरती असली की आपोआपच तुमच्या सौंदर्याला चार चांद लागतात, एक रिच रॉयल लुक देण्यास मदत करते. तर ट्रॅडिशनल लुक हवा असेल तर तुमच्याकडे ही पैठणी असलीच पाहिजे. तर पैठणीमध्ये खूप सारी व्हरायटी येते, कलर्स येतात, तर ते तुम्ही मार्केटमध्ये बघू शकता. दुसरी म्हणजे ऑर्गॅन्झा साडी. मागील काही दिवसांपासून या साडीचा प्रचंड ट्रेंड आहे. लहान मोठ्या कार्यक्रमांना, पार्टीसाठी ही साडी नेसायला प्रेफरन्स द्या. नेसायला आणि कॅरी करायलाही ती अगदी सोपी आणि हलकी असते. तर तुमच्या वॉर्डरोबमध्ये ऑर्गेन्झा सिल्क साडीसुद्धा असली पाहिजे, जी तुम्ही कधीही कपाटातून काढू शकता आणि सणवाराला नेसू शकता. काही वेळेला आपल्याला डेली यूजसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी जास्त हेवी साडी घालायची नसते, त्यावेळेला तुम्ही कॉटन साडी निवडू शकता. कॉटनची एखादी मस्त साडी तुमच्या कलेक्शनमध्ये असायला हवी. वर्किंग वुमन असाल तर सणासुदीच्या दिवसात ऑफिसमध्ये नेसून जायला ती अगदी परफेक्ट आहे. तर त्यामुळे यामध्ये तुम्ही खूप सारी व्हरायटी देखील बघाल. कांजीवरम प्रकारातली एखादी साडीही आपल्याकडे असायलाच हवी. गणपती, नवरात्री, महालक्ष्मी या सणांना काठापदराच्या साड्याच विशेष खुलून दिसतात. यावरती छानपैकी ज्वेलरी घाला, तसेच हेअरस्टाईलमध्ये गजरा घालून तुम्ही एक चांगला स्वतःचा लुक क्रिएट करू शकता. आणि दिवाळीसाठी सुद्धा कांजीवरम साडी खूप बेस्ट राहील. यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स, व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. यावरती ब्लाऊज पण तुम्ही अगदी मॉडर्न असा शिवलात तरीही चालून जाणार आहे. Last but not the least, chiffon sari आणि त्यावरती आकर्षक असलेली ज्वेलरी अशी एकदम परफेक्ट जमून आलं तर तुम्ही खूप ट्रेंडी आणि स्टायलिश दिसू शकता. शिफॉनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कलरमध्ये डिफरंट स्टाईलमध्ये साड्या बघायला मिळतील. लाईट वेटेड असतात, त्यावरती हलकीशी ज्वेलरी घालायची, सोबतच तुम्ही यावरती साधा मेकअप करू शकता. तर खूप सुंदर असा तुमचा लुक क्रिएट होणार आहे. तर या सणासुदीला या 5 साड्या तुमच्याकडे असल्याच पाहिजेत. नवीन साडी खरेदी करणार असाल तर या साड्यांना नक्कीच प्रेफरन्स द्या. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.